<clears throat> मुलांनो, मजेत ना? नवीन गोष्ट ऐकायला तयार ना? तर आज ऐका वसंत पंचमीची गोष्ट. नानी सरला मी हिंदीत सांगते ना तशीच आजही शिल्पा नानी सांगणार आहे. वसंत पंचमी हा हिंदूंचा सण असतो. त्याला सरस्वती पूजन असेही म्हणतात. <coughs> हिवाळा संपत आला व वसंत ऋतू चालू झाला म्हणजे येणारा हा सण आहे. विद्येची देवता सरस्वतीची या दिवशी पूजा करतात. ही गोष्ट आहे एका शाळेची. हडस हायस्कूलमध्ये हा वसंतोत्सव म्हणजे सरस्वती पूजनाचा सांस्कृतिक कार्यक्रम ठरलेला असतो. मुख्य व्यवस्था विवान नावाच्या विद्यार्थ्याची असते. बाकी सर्व मुलंही त्याला मदत करत असतात. असेंब्ली हॉलमध्ये सर्वजणांची बसण्याची व्यवस्था केलेली असते उत्तम प्रकारे. शिक्षक व शिक्षिकाही हजर असतात. तेवढ्यात मुख्याध्यापिका मॅडम येतात. सर्वजण उभे राहून त्यांचे स्वागत करतात. विवान त्यांना स्टेजवर, व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्या स्टेजवर येतात व तिथे ठेवलेल्या सरस्वतीच्या मोठ्या फोटोला हार घालतात, फुलं वाहतात, समई, दिवा, दीप प्रज्वलन करतात व फळांचा आणि मिठाईचा नैवेद्य दाखवतात. सर्वजण टाळ्यांचा कडकडाट करतात आणि मग दहावीच्या वर्गातली मुलं सरस्वतीची प्रार्थना म्हणतात. मग मुख्याध्यापिका जागेवर येऊन बसतात. त्यानंतर दहावीच्या वर्ग शिक्षिका सौ त्रिपाठी येतात. सर्व शिक्षकगणांना व विद्यार्थ्यांना वसंत पंचमीचे अभिवादन करतात. वसंत पंचमी व सरस्वती पूजेबद्दल शुभेच्छा देतात व मुलांना मार्गदर्शन करतात. म्हणतात, हा वसंत पंचमीचा उत्सव वसंत ऋतूत म्हणजे हिवाळा संपता संपता येतो व आपण या दिवशी विद्येची देवता सरस्वती देवीचे पूजन करतो. बरं का मुलांनो? सरस्वतीचे पूजन करून तिला विनंती प्रार्थना करतो की तिने आम्हा सर्व विद्यार्थ्यांना विद्येचे वरदान द्यावे. ह्या दिवशी सर्व नैवेद्य पण पिवळ्या मिठाईचा व सर्वजण पिवळे कपडे परिधान केलेले असतात, कारण या सुमारास शेतात मोहरीच्या पिवळ्या फुलांचा, शेंगांचा पिवळा पिवळा रंग पसरलेला असतो. कापणीची वेळ आलेली असते, पीक तयार झालेले असते, त्यामुळे पिवळ्या रंगाची पखरण दिसते शेतात. म्हणून सर्वजण पिवळ्याच रंगाचे कपडे घालून तयार होऊन येतात व हा सण साजरा करतात. पिवळी मिठाई खातात. तर मुलांनो, सरस्वतीने तुम्हा सर्वांना सुबुद्धी सुविद्या द्यावी अशी सरस्वतीला प्रार्थना व तुम्हाला शुभेच्छा देते, असं म्हणून त्रिपाठी मॅडम आपल्या जागेवर जाऊन बसतात. त्यानंतरचा प्रोग्राम विवान नावाचा नवव्या वर्गातला मुलगा त्याच्या देखरेखीखाली होणार असतो. तो प्रमुख असतो. सर्वात प्रथम भरतनाट्यमचे नृत्य होते. गणपती वंदना होते. सहावीच्या मुलींनी केलेलं हे नृत्य उत्तम सादर केलेलं असतं. सर्वजण टाळ्या वाजवतात. नंतर आठव्या वर्गातली मुलं विनोदी नाट्यछटा म्हणजे स्किट सादर करतात. सर्वजण हसून एन्जॉय करतात व टाळ्या वाजवून दाद देतात. वीणा नावाची सातवीची मुलगी सुरेल सुमधुर गाणं म्हणते, तेही सर्वांना आवडतं. व शेवटी दहावीची मुलं भांगडा डान्स करतात. सर्वांना प्रोग्राम खूप आवडतात. मग मुख्याध्यापिका मॅडम पुन्हा स्टेजवर येतात व मुलांना उद्देशून म्हणतात, मुलांनो, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांचं अभिनंदन व शुभेच्छा. आज मी विवानचं कौतुक म्हणून त्याला बक्षीस देणार आहे. त्याने हे सर्व कार्यक्रम खूपच छान अरेंज केला होता व एकमेकांना मदत करून तुम्ही तो सादरही खूप छान केला. म्हणून आज मी दोन बक्षिसं जाहीर केली आहेत. पहिलं, नववीच्या वर्गातला असलेला विवानला best student of the year म्हणजे या वर्षातला सर्वात आदर्श विद्यार्थी जाहीर करून बक्षीस देणार व दुसरे बक्षीस सहावीच्या वर्गातल्या परिमला या विद्यार्थिनीला तिच्या सुवाच्य अक्षराबद्दल बक्षीस जाहीर करून अभिनंदन करते. विवान आणि परिमला, तुम्ही स्टेजवर यावे. विवान कधीही शाळा बुडवत नाही, अभ्यासातही हुशार आहे, खेळातही पुढे आहे व सद्गुणी आहे, सर्वांना मदत करणारा आहे, छान सवयी मॅनर्स असलेला मुलगा आहे, शिस्तशीर पण आहे, म्हणून त्याला बक्षीस बेस्ट स्टुडंट ऑफ the इयरचं बक्षीस त्याला मिळत आहे. विवाननी ते घेऊन मुख्याध्यापिका मॅडमला नमस्कार केला व thank you madam म्हटलं, धन्यवाद बाई असं म्हटलं. आणि दुसरं बक्षीस परिमलाला देताना मॅडम म्हणाल्या, हे बक्षीस तुला तुझ्या सुवाच्य सुंदर अक्षरासाठी देण्यात येत आहे बरं का परिमला. मग मुख्याध्यापिका मॅडमनी माईक विवानच्या हाती देऊन म्हटलं, तुला तुझं काही मनोगत सांगायचं असेल विवान तर तू बोल. त्यावर विवान म्हणाला, होय होय नक्कीच, धन्यवाद मॅडम. आणि सर्व शिक्षकांचं व माझ्या मित्रांचे मी आधी आभार मानतो मला साथ दिल्याबद्दल. म्हणूनच आजचा कार्यक्रम हा इतका छान झाला. मला एक गोष्ट सांगायची आहे की मागच्या वसंत पंचमीपर्यंत मी एक उनाड व आळशी मुलगा होतो. ना वेळेवर अभ्यास करायचो, ना गृहपाठ होमवर्क करायचो, ना वेळेवर एक्सरसाइज किंवा खेळाची प्रॅक्टिस करायचो. कोणाला मदत करण्यात आनंद मिळतो हे मला माहितीच नव्हतं. काही प्रगती करून दाखवावी असंही मला तेव्हा वाटत नसे. आईने हाक मारलं की मी आळशीपणे लोळत बसायचो व म्हणायचो, हो आई, येतो थोड्या वेळाने. अभ्यास पण करीन मी थोड्या थोड्या वेळानंतरच. कशाची शिस्तच नव्हती मला. मला वेळेचं व शिस्तीचं महत्त्व कळले. मग मी सरस्वती पूजनाला सरस्वतीला प्रार्थना केली की मला विद्या दे, सुबुद्धी दे व मी शपथ घेतो की मी आळशीपणा सोडून देऊन पुढे चांगले काम करीन, अभ्यास वेळच्या वेळ करीन. मी वर्षभर स्वतःला शिस्त लावली, वेळेवर अभ्यास केला, वेळेवर खेळाची प्रॅक्टिस केली, वस्तू जागच्या जागी ठेवल्या, आईला घरकामात मदत केली, आईने आवाज दिल्याबरोबर जाऊन काय आहे ते म्हणणे, ऐकणे, मित्रांना अभ्यासात मदत करणे, शुद्ध लेखन लिहिणे, रोजच्या बातम्या ऐकणे असे सर्व केले. त्यात किती आनंद मिळतो हे मला कळलं व ते माझ्या अंगवळणीच पडलं. आणि आज शाळेत मुख्याध्यापका मॅडमनी मला बक्षीस पण दिलं. म्हणजे आपण जे ठरवतो ते आपण करू शकतो व आनंद मिळवू शकतो. वेळेवरी काम व अभ्यासाने हे बक्षीस मिळवू शकतो हे कळलं आहे मला. मी व सर्वच खुश आहेत, माझे आईवडील व शिक्षकही. धन्यवाद. मग विमानने माईक परिमलाला दिला. ती म्हणाली, माझ्याकडून सर्वांना वसंत पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा व मिळालेल्या बक्षिसाबद्दल धन्यवाद. आठवतंय, मागच्या वर्षी वसंत पंचमीला शाळेत निबंध स्पर्धा ठेवली होती. विषय होता भारतात साजरे होणाऱ्या सर्व सणांचं महत्त्व. व मी सर्व सणांची नावं, माहिती लिहिली. खूप मोठा सुंदर निबंध लिहिला. पण मला बक्षीस तर मिळालं नाहीच, पण फक्त 2च मार्क मिळाले. मला खूप वाईट वाटलं. मी मॅडमकडे गेले व म्हटलं, मॅडम, मी इतकी छान माहिती लिहिली सणांची, मला फक्त 2च मार्क का मिळाले? काय कमी पडलं? त्यावर मॅडम म्हणाल्या, बेटा, तुला खूप माहिती आहे व तुला लिहिताही येत आहे, पण तुझं हस्ताक्षर इतकं वाईट आहे की मला काहीही अजिबात वाचता आलं नाही, म्हणून मी तुला फक्त 2च मार्क दिलेत. तू अक्षर सुधार, म्हणजे तू काय लिहिलं हे शिक्षकांना वाचता येईल. बघ, तुला मी एक उदाहरण सांगते की विटांचा नुसता ढिगारा असेल तर कसा दिसेल, व त्याच विटा लाईनीत एकाच्या बाजूला एक व एकावर एक ठेवल्या तर कशा सुंदर दिसतील, हो ना? तसंच सुंदर अक्षर एकसारख्या उंचीचं एकसारखं अंतर लिहून ठेवून लिहिलं तर तेही सुंदर दिसतं व शिक्षकांना वाचता येतं, मग तुला मार्कही मिळतील. म्हणून हे ऐकून मी उन्हाळ्याच्या सुट्टीपासून रोज शुद्ध लेखन लिहायला सुरुवात केली, असं परिमला म्हणाली. सरस्वती त्यासमोर मी शपथ पण घेतली. माझ्या आईबाबांनी पण मला त्यात मदत केली, प्रोत्साहन दिलं आणि पाहिलं ना, मला यावर्षीचं सुंदर हस्ताक्षराबद्दलचं बक्षीस मिळालं.
तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, वसंत पंचमी म्हणजे नुसती सरस्वतीची प्रार्थना करणे किंवा पिवळे कपडे घालणे आणि पिवळी मिठाई खाणं नाही बरं का. तर काहीतरी मनाचा निग्रह करून छान काही उद्देश ठरवून ती गोष्ट मिळवून साध्य करून दाखवणे म्हणजे खरी सरस्वती पूजा होय. आपण ठरवलं तर ते नक्कीच करू शकतो. तुम्हा सर्वांनाही खूप खूप शुभेच्छा. मग काय मुलांना, तुम्हाला पण वसंत पंचमीचं महत्त्व कळलं ना? आणि काय ठरवलं आहे मग तुम्ही? अशी सरस्वती पूजनाला काहीतरी नियम घेण्याची शपथ घेणार आहात ना? निर्धार करणार आहात ना? व बेस्ट स्टुडंट बनणार आहात ना? सर्वांचे आवडते बनणार आहात ना? आवडली का गोष्ट वसंत पंचमीच्या महत्त्व नावाची? मग लाईक आणि कमेंट नक्की करून या शिल्पा नानीला कळवायचं, शेअर पण करायचं आणि बेल आयकॉनवर प्रेस करून सबस्क्राईब पण करायचं चॅनलला, म्हणजे छान छान गोष्टी ऐकायला मिळतील. भेटूया पुढच्या आठवड्यात एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.